नमस्कार, मी विवेक इनामदार. आपण पाहत आहात maval online channel. आज आपण बोलणार आहोत बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंग्यांच्या समस्येवर. भारतात बेकायदेशीर वास्तव्य केल्याप्रकरणी म्यानमारमधून आलेल्या दोन रोहिंग्या कुटुंबांवर पिंपरी चिंचवड पोलिसांनी नुकतीच कारवाई केली. या रोहिंग्यांनी देहूरोड येथे स्वतःचं घर बांधले असल्याची माहिती पुढे आली आहे. पिंपरी चिंचवड पोलिसांच्या दहशतवाद विरोधी पथकाने 27 जुलै 2024 रोजी देहूरोड येथे राहणाऱ्या म्यानमारच्या मुजम्मिल मोहम्मद अमीन खान आणि शाहिद उर्फ सोहिद्दुल शेख या दोघांसह त्यांच्या पत्नी अशा चार रोहिंग्यांविरुद्ध भारतात बेकायदेशीर वास्तव्य केल्याप्रकरणी कारवाई केली होती. देहूरोड पोलीस ठाण्यात त्यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झाल्यानंतर तपासादरम्यान पोलिसांनी त्यांच्याकडून phone, SIM card, Aadhaar card, PAN card, Bangladeshi चलन व भारतीय पासपोर्ट जप्त केला. शेख भाड्याच्या खोलीत तर खान देहूरोडमध्ये स्वतःचे घर बांधून राहत असल्याचे समोर आले आहे. पत्नी व दोन मुलींसह खान म्यानमारमध्ये राहत होता. मात्र कुटुंबासह त्याने बांगलादेशमध्ये स्थलांतर केले. तेथे काही काम न मिळाल्याने त्याने भारतात पश्चिम बंगालमधून घुसखोरी केली. तेथून तो रेल्वेने पुण्यात आला आणि तळेगाव MIDCतील एका कंपनीत नोकरीला लागला. त्यानंतर त्याने देहूरोड येथे लहान मुलांचे कपडे विकण्यास सुरुवात केली. त्याने भिवंडीतील एका दुकानातून कोणतीही कागदपत्रे न देता केवळ 500 रुपयात आधार कार्ड मिळवले. त्यानंतर त्याने पत्नीचेही आधार कार्ड बनवले. खान याने स्थानिक बाजारात सुपारी विकायला सुरुवात केली. देहूरोडमधील गांधीनगरमध्ये खान याने 80,000 रुपयामध्ये जागा देखील घेतली. या व्यवहाराची कोणतीही नोंद न करता त्याने त्या जागेवर घर सुद्धा बांधले. सुपारी विक्रीचे काम करताना त्याने भारतीय पासपोर्ट मिळवला. सध्या हे आरोपी जामिनावर बाहेर आहेत. न्यायालयाच्या आदेशानुसार न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत त्यांना भारताबाहेर जाण्यास परवानगी नाही. या प्रकरणात आरोपी दोषी सिद्ध झाल्यास न्यायालयाने दिलेली शिक्षा भोगल्यानंतर त्यांना न्यायालयाच्या आदेशाने भारताबाहेर जाता येईल. हे झाले एक उदाहरण. उघडकीस न आलेली अशी कितीतरी रोहिंग्या कुटुंबे मावळात वास्तव्याला आहेत, यात शंकाच नाही. पिंपरी चिंचवड, चाकण, रांजणगाव आणि तळेगाव आदी MIDC पट्ट्यात कमी पगाराने काम करण्यासाठी हे बांगलादेशी व हे rohinge घुसखोर सहज उपलब्ध होतात. त्यामुळे स्थानिक तरुणांना रोजगार मिळत नाही. दुसरीकडे घुसखोरांचे कनेक्शन देशविघातक कृत्यांमध्ये असल्याचे काही घटनांमध्ये समोर आले आहे. त्यामुळे हा प्रश्न आणखीच गंभीर बनला आहे. सातत्याने गेले काही दिवस रोहिंग्या हा शब्द आपल्या कानावर पडत आहे, आपल्या वाचनात येत आहे. आज आपण पाहणार आहोत नक्की कोण आहेत हे रोहिंग्या मुस्लिम.
रोहिंग्या मुस्लिम हे म्यानमारमधील म्हणजेच पूर्वीच्या ब्रह्मदेशातील एक अल्पसंख्याक मुस्लिम समुदाय आहे. त्यांचा मुख्यतः राखीन राज्यात म्हणजे पूर्वीच्या आराकान राज्यात वावर आहे. हा समुदाय अनेक दशकांपासून धार्मिक, सांस्कृतिक आणि जातीय भेदभावाला सामोरा जात आहे. आता आपण जाणून घेऊयात रोहिंग्यांचा इतिहास आणि पार्श्वभूमी. रोहिंग्या मुसलमानांचं मूळ म्यानमारमध्ये जुनं आहे. अनेक इतिहासकारांच्या मते ते अरबी व्यापारी, भारतीय मुसलमान आणि स्थानिक समुदायांच्या संमिश्रतेतून निर्माण झाले आहे. 8व्या दशकापासून म्यानमारमध्ये त्यांचे वास्तव्य असल्याच्या नोंदी आढळतात. ब्रिटिश काळात म्हणजेच 1824 ते 1948 या काळात भारत व बांगलादेशातून रोहिंग्या समुदाय मोठ्या प्रमाणात स्थलांतरित कामगार म्हणून म्यानमारला गेला. रोहिंग्या लोक इस्लाम धर्माचे अनुयायी आहेत. त्यांची भाषा रोहिंग्या किंवा रोहिंग्या बर्मी आहे, जी बंगाली व चिटगाव बोलीच्या जवळ आहे. आता जाणून घेऊयात रोहिंग्यांच्या समस्यांचा इतिहास. म्यानमारने 1982च्या नागरिकत्व कायद्यानुसार रोहिंग्या समुदायाला नागरिकत्व नाकारले. त्यामुळे त्यांना बेजबाबदार स्थलांतरित म्हणून संबोधले जाते. म्यानमारमधील बहुसंख्य बौद्ध समाज आणि म्यानमार सरकार रोहिंग्या समाजाला परकीय मानतो. धार्मिक कट्टरता, राजकीय अस्थिरता आणि जातीय संघर्षामुळे रोहिंग्या समुदायावर अत्याचार झाले. रोहिंग्या मुक्तीसेनेच्या हल्ल्याच्या प्रत्युत्तरात ऑगस्ट 2017 मध्ये म्यानमारच्या सैन्याने मोठ्या प्रमाणात लष्करी मोहीम राबवली. या मोहिमेत अनेक गावं जाळली गेली, हजारो लोकांचा मृत्यू झाला आणि लाखो लोकांना म्यानमारमधून पलायन करण्यास भाग पाडले गेले. संयुक्त राष्ट्रसंघाने याला जातीय वंशविच्छेद म्हटले आहे. आता एक नजर टाकूयात रोहिंग्या समुदायाची सध्याची काय परिस्थिती आहे. रोहिंग्या निर्वासितांची मोठी शिबिरे बांगलादेशात, विशेषतः कॉक्स बाजार भागात आहेत. सध्या तिथे 10 लाखाहून अधिक निर्वासित राहत आहेत. काही रोहिंग्या समुदाय भारत, मलेशिया, इंडोनेशिया इतर देशांमध्ये स्थलांतरित झाले आहेत. उरलेले रोहिंग्या समुदाय अद्याप म्यानमारमध्ये कष्टप्रद जीवन जगत आहेत. त्यांना नागरिकत्व नाही आणि त्यांच्या हालचालींवर मोठी बंधने आहेत. संयुक्त राष्ट्रसंघाने रोहिंग्या समुदायाच्या हक्कांसाठी मोर्चे बांधणी केली आहे. आंतरराष्ट्रीय न्यायालयात म्यानमार विरुद्ध नरसंहाराच्या आरोपांवर खटला चालवला जात आहे. Amnesty International, Human Rights Watch यांच्यासारख्या मानवाधिकार संघटनांनी रोहिंग्यांवरील अत्याचाराला वाचा फोडली आहे. या निर्वासितांना पुन्हा त्यांच्या मूळ प्रदेशात परतण्याचा मार्ग कठीण आहे. रोहिंग्या निर्वासितांच्या स्थितीत सुधारणा करण्यासाठी मोठ्या आर्थिक मदतीची गरज आहे. एकूणच काय तर आधीच आपल्याला आपल्या समस्या सुटत नाहीत, त्यात बांगलादेशी घुसखोर आणि रोहिंग्यांची समस्या वाढवून घेणं शहाणपणाचं ठरणार नाही. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे खाली कॉमेंट करून आम्हाला कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि आपलं maval online channel subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.